नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड भरती दोन हजार तेवीस याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, बारा डिसेंबरपर्यंत आरोग्य विभाग गट क आणि गट ड ची परीक्षा चाललेली होती. तर आता यामध्ये किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, उत्तरपत्रिका ही केव्हा प्रकाशित होईल आणि उत्तरपत्रिका प्रकाशित झाल्यानंतर पुढील प्रोसिजर काय असणार आहे ते संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा तर बघा मित्रांनो, प्रेस नोट, आरोग्य विभागातील गट क आणि गट ड संवर्गातील भरती परीक्षा यशस्वीरित्या संपन्न. नागपूर, तेरा डिसेंबर. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रा डॉक्टर तानाजी सावंत यांच्या पुढाकाराने आरोग्य विभागातील शंभर टक्के रिक्त पदे भरण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असून रिक्त पदासाठीची परीक्षा तीन टप्प्यात यशस्वीरित्या पार पडली. ही परीक्षा पारदर्शकपणे व सुरळीतपणे पडण्यासाठी डॉक्टर सावंत यांच्या मार्गदर्शनाखालील राज्यस्तरावरून प्रत्येक परीक्षा केंद्रावर संनियंत्रण ठेवण्यात आले होते. ठीक आहे, या ठिकाणी किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे तर बघा, गट क आणि गट ड संवर्गातील एकूण दहा हजार नऊशे एकोणपन्नास रिक्त पदासाठी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देण्यात आली होती. त्यानुसार एकतीस नोव्हेंबर ते सात डिसेंबर आणि बारा डिसेंबर रोजी राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील एकशे आठ परीक्षा केंद्रामध्ये तीन सत्रात एकूण दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे पन्नास उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. म्हणजे दहा हजार नऊशे एकोणपन्नास जागेसाठी दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे पन्नास विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम दिलेली आहे. तर सदरील संवर्गाच्या परीक्षा सुरळीतपणे व पारदर्शकपणे पार पाडण्यात आलेली आहे. दिनांक पंधरा डिसेंबरपासून सं-, संबंधित उमेदवाराच्या लॉग इन I डीवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका व उत्तर तालिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुमची जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे म्हणजे तुमची जी उत्तरपत्रिका आहे हे पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, पंधरा डिसेंबर म्हणजे उद्या तुमच्या प्रोफाईलमध्ये चेक करायचं, तुम्हाला उत्तरपत्रिका दिसून जाईल. ठीक आहे, उमेदवारांना चुकीचे प्रश्न आणि प्रश्नाचे चुकीचे पर्याय व चुकीच्या उत्तरास गुणदान वगैरे संबंधित आक्षेप किंवा हरकती नोंदवण्यासाठी दिनांक अठरा डिसेंबर ते वीस डिसेंबर या कालावधीत ऑनलाईन लिंक खुली करण्यात येणार आहे. आक्षेप हरकतीचे निराकरण झाल्यानंतर तत्काळ निकाल व गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला उत्तरपत्रिका व्यवस्थित चेक करायची आणि तुम्ही जे उत्तरपत्रिका सोडवलेली आहे त्यामध्ये जर तुम्हाला काही आक्षेप असेल तर तुम्ही अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबर या तीन दिवसामध्ये आपले आक्षेप नोंदवू शकता आणि आक्षेप नोंदणी केल्यानंतर तत्काळ मित्रांनो तुमचा निकाल लावला जाणार आहे आणि गुणवत्ता यादी पण प्रसिद्ध केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हे अपडेट खूप महत्त्वाची आहे, तर लक्षात ठेवायचं.
पंधरा डिसेंबर म्हणजे उद्या तुम्हाला तुमची उत्तरपत्रिका तपासता येणार आहे. जो तुम्ही पेपर सोडवलेला आहे त्याची उत्तरपत्रिका तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची, तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी चेक करता येणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे आणि उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला चुकीचं उत्तर दाखवलेलं असेल तर असे काही प्रश्न असतात मित्रांनो, त्यावर तुम्ही आपले आक्षेप नोंदवू शकता अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबर यावेळेस. तर मित्रांनो, ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. यामध्ये पंधरा डिसेंबर म्हणजे उद्याला तुमची उत्तरपत्रिका तुम्हाला कळून जाईल आणि जर तुम्हाला यामध्ये काही आक्षेप वाटत असेल तुम्ही अठरा, एकोणीस आणि वीस डिसेंबरला आपले आक्षेप नोंदवू शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, उत्तरपत्रिका कशा प्रकारे चेक करायची त्याबाबतचा व्हिडिओ मी उद्या बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.